DNA news Nashik, शोध सत्याचा.
गणेशोत्सव निमित्ताने नाशिकच्या गोदाघाट परिसरात काल मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाच्या वतीनं खबरदारीच्या उपाययोजना करण्यात आल्या होत्या. यामध्ये अत्यावश्यक सेवा कर्मचाऱ्यांना देखील तैनात करण्यात आलं होतं. याच अग्निशमन दल जवानांच्या कार्यतत्परतेमुळे रवींद्र ठाकरे या 50 वर्षीय व्यक्तीचे प्राण वाचलेत. गोदाघाट परिसरात सायंकाळी महाआरती सुरू असताना रामसेतू पुलावरून रवींद्र ठाकरे हे पाण्याच्या प्रवाहात पडले. पाण्याच्या प्रवाहात वाहून जात असताना अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता त्यांना सुखरूप बाहेर काढले आणि CPR देऊन बलेरो जीपमधून शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं. वेळेमध्ये उपचार मिळाल्यानं ठाकरे यांचे प्राण वाचले. अग्निशमन दलाचे leading fireman Sandeep Jadhav, Umesh Godse, trainee fireman Dinesh Charuskar, Saket Bhawar यांनी ठाकरे यांचा जीव वाचवण्यात प्राणांची शिकस्त लावली. दरम्यान यावेळी अग्निशमन दलाचे विविध अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. अग्निशमन जवान दलांनी केलेल्या या रेस्क्यू ऑपरेशनचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून त्यांच्या या कामगिरीचं प्रशासनासह सर्वसामान्य नाशिककरांकडून कौतुक केलं जात आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.